नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संत रोहिदास समाज महादेव मंदिर कुपवाड आयोजित श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज दिंडी सोहळा आज दिनांक एकोणतीस जून रोजी मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. भाजपचे युवा नेते पृथ्वीराज पवार, जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग, काँग्रेस नेते मोहन वनखंडे, सनी धोत्रे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, राजेंद्र माने, जयपाल वनखडे यांच्या प्रमुख उपस्थितीत महादेवाची आरती करून दिंडी मार्गस्थ झाली. दिंडीच्या अग्रभागी मानाचा घोडा, विनाधारक, टाळ मृदंगाचा गजर करणारे टाळकरी, डोक्यावरती तुळशीच्या कुंड्या घेतलेल्या महिला वारकरी, हातात भगवे पताका घेतलेले पुरुष मंडळी असं नयनरम्य चित्र कुपवाडकरांना पाहायला मिळाले. तर जय हरी विठ्ठलचा जयघोष करीत ही वारकरी मंडळींनी पंढरीकडे प्रस्थान केले. याप्रसंगी कुपवाड येथील चर्मकार समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दिंडीत जाणाऱ्या सर्व वारकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. या दिंडी सोहळ्याचे तानाजी वनकडे, अमरजीत गाडेकर, सुशील वनकडे, शीतल महाजन, मचिंद्र वनकडे, गोरख वनकडे आदींनी नेटके नियोजन केले होते.
कुपवाड येथे संत रोहिदास समाजाच्या वतीने आयोजित पायी दिंडी सोहळ्यानिमित्त कुपवाड समाजातील जवळजवळ साठ ते सत्तर नागरिक या ठिकाणाहून पंढरपूर या ठिकाणी आज प्रस्थान करीत आहेत.
रोहिदास महाराजांच्या अतिउच्च अशा विचारांना शोभेल अशी ही चौदावी दिंडी आज पंढरपूरला चाललेली आहे. या दिंडीतल्या सर्व माता भगिनी, तरुण मित्र यांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
संत रोहिदास यांची दिंडी पंढरपूरला निघालेली आहे. समस्त सांगली मिरज कुपवाडच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा.
कुपवाड शहरामधून सर्व अ, संत रोहिदास समाजाच्या वतीनं रोहिदास अ, महादेवाच्या मंदिरातून या ठिकाणी पंढरीला जाण्यासाठी अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी अ, वारीची अ, सुरुवात झालेली आहे. या सर्वांना मी या ठिकाणी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं शुभेच्छा देतो.
कुपवाडमधील संत रोहिदास महाराज मंदिरातून आज आपली वारकरी आषाढी एकादशीचं पांडुरंगा दर्शन घेण्यासाठी जवळजवळ शंभर एक वारकरी इथून निघालेले आहेत. त्या दिंडीचं प्रस्थान आज इथून होत आहे. खरं तर आषाढी एकादशीचा हा पांडुरंगाचे दर्शन घेण्याची आस असणारे सगळे माझे भाविक इथून निघालेले आहेत. त्या ऊन, वारा, पाऊस याचा तमा न बाळगता जवळजवळ हे सात आठ दिवस पायी दिंडी प्रवास करून या पांडुरंग दर्शन घेण्यासाठी आणि आपल्या मनोकामना सर्वांना सुखी ठेवण्याची प्रार्थना करण्यास निघालेले आहेत. मी अशा सर्व भाविकांना मी माझ्या वतीनं आणि सर्व नागरिकांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतोय.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.